अट्रावल या गावातून एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. ही घटना दिनांक अठ्ठावीस november रोजी निदर्शनास आली. प्रारंभी अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून शनिवार दिनांक तीस november रोजी दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटाला yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अट्रावल या गावात एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी कुटुंबासह आपल्या घरी होती. दरम्यान सदर सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला तिच्या कुटुंबाच्या कायदेशीर रखवालीतून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी सदर पीडित अल्पवयीन मुलीच्या कुटुंबाने तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.